नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी ओबीसी भटके विमुक्त जाती जमातीचे जाहीर जागर गोंधळ आंदोलन. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज उपोषण मैदान येथे आज दिनांक 13/7/2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून उपोषण मैदान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल ओबीसी समाज परभणी जिल्ह्याच्या वतीने जाहीर जागर गोंधळ आंदोलन करण्यात आले. ओबीसी समाजाची जात न्याय जनगणना झाली पाहिजे, शिंदे समिती रद्द केली पाहिजे, सगळे सोयरे अध्यादेश लागू करण्यात येऊ नये, मागील दाराने वाटलेले बोगस अनाधिकृत कुणबी प्रमाणपत्र रद्द झाली पाहिजे, मागील एका वर्षात कुणबी प्रमाणपत्र वर झालेले नोकर भरती रद्द करण्यात यावी, परभणी पोलीस चालक भरतीस पात्र असणाऱ्या उमेदवाराचे कुणबी दाखले तथा प्रमाणपत्र व्हॅलिडिटी पडताळणी करण्यात यावी, ओबीसी विद्यार्थ्यांना वसतिगृह तात्काळ बांधण्यात यावे, महाज्योतीस तात्काळ बार्टी सारथीच्या धर्तीवर निधी देण्यात यावा, PhD धारक विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप लागू करण्यात यावी, ओबीसी आंदोलनावरील मागील 2 वर्षात झालेले आंदोलनातील गुन्हे रद्द करण्यात यावे आदी यावेळी जाहीर जागरण गोंधळ आंदोलनात मागण्या करण्यात आल्या. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
गोंधळ जागर आंदोलन इथं ओबीसीच्या ओबीसी समाजासाठी आम्ही आयोजित केला आहे. या अनुषंगाने आमची अशी मागणी आहे की जाती जनगणना झाली पाहिजे, जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, सगळे सोयरेचा GR लागू नाही झाला पाहिजे, शासनानं लागू करू नये. त्यानंतर शिंदे कमिटी ही रद्द झाली पाहिजे आणि ज्या बोगस कुणबी नोंदी झालेल्या आहेत त्या तात्काळ सरकारने रद्द करावी आणि जी महाज्योतीमध्ये बार्टीच्या धर्तीवर ओबीसींना ज्या सवलती आहेत त्या मिळाव्यात, अशा आमच्या प्रमुख 10 मागण्या आहेत. आणि या ठिकाणी आम्ही गोंधळ जागर आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं आहे.
आजच्या जागर गोंधळ आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला एक विनंती आहे की सर्वप्रथम आमची ओबीसी जातीय जनगणना झाली पाहिजे. दुसरी प्रमुख मागणी अशी आहे की ओबीसीच्या आरक्षणाला किंचितही धक्का लागता कामा नये. किंचितही जर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला त्या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधव यापेक्षा उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आज या ठिकाणी ओबीसीचं गोंधळ आंदोलन जागरण आयोजित केलेलं आहे. या आंदोलनामागे मुख्य भूमिका ही मराठा समाजाला विरोध नाही, ते आम्हाला ज्या दृष्टीने विरोध करत आहेत त्यांना त्यांची चूक लक्षात येण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे.
ओबीसीनं आजपर्यंत समाजाला, कोणत्याही समाजाला आरक्षण मिळावं यासाठी विरोध केलेला नाही, त्यांना सपोर्ट केलेला आहे. पण जशा यांच्या मागण्या बदलत गेला तसा आम्हाला सुद्धा विरोध करावा लागला. आज कोणत्याही नेत्याबाबत ओबीसीचे नेते हे आरेतुरेची भाषा वापरत आहे. तू काय करतो, तुला पाडतो, 288 पाडीन, असं करीन, तसं करीन, हे बरोबर नाही. त्यांनी सामंजस्य भूमिका घ्यावी आणि आरक्षण मिळवून घ्यावं. ओबीसीमधूनच आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका त्यांनी सोडावी, तर आम्ही त्यांना यामध्ये सपोर्ट केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला त्यांच्या आरक्षणाला विरोध नाही, पण आमच्या याच्यामध्ये घुसून आरक्षण मागण्याची ही त्यांची वृत्ती आहे, त्या वृत्तीला आमचा विरोध आहे.
अगं जमले सारे देव मायाले सारे देव.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.